शेतकरी मित्र हो नमस्कार. असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे जर आपल्याला कोणत्याही प्रकारचं पीक घ्यायचं असेल तर त्याचं बीज रोप हे चांगल्या प्रतीचं असलं पाहिजे. परंतु आज रोपांच्या बाबतीमध्ये कांद्या पिकासाठी खूप अशी समस्या निर्माण होते. आज आजूबाजूला बघता रोपांची मर खूप जास्त होते, त्याच्यावरती रोग येत आहे आणि रोप कमकुवत होत आहे. असं रोप आपण दुसऱ्या शेतामध्ये लावायला गेलो की त्याची मर होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं भेटत नाहीये. तर मित्र हो, आपले असेच एक शेतकरी मित्र आहेत जवाहरलाल पवार, नांदगाव नाशिक या भागातून. त्यांनी रोपांची लागवड करतानाच SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला. सुरुवातीलाच बीज प्रक्रिया केल्यामुळे रोप एकदम सुंदररित्या उगवून आलं. त्यानंतर बेसल डोस SCT वैदिकचा वापरल्यामुळे रोप एकदम सदृढ आणि जबरदस्त काळोखी असलेलं तयार झालं. असं रोप जर आपण लावलं तर निश्चितच पीक सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे येईल.
नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव जवाहरलाल भाऊराव पवार, जोंधळवाडी.
हे किती दिवसाचं झालंय रोप आता?
हे 31 जूनला टाकलेलं आहे.
31 जून म्हणजे जवळपास सव्वा महिन्याचं रोप झालं आपलं, बरोबर.
हां, हो
अजून 10 दिवसात लागणी येणार आहे रोप आपली, बरोबर.
हो,
म्हणजे व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे 1.5 महिन्यामध्ये बरोबर ते लागणी यायच्या जवळ आहे.
हां, लागणी. हां,
तुम्ही याला खालून काय काय प्रक्रिया केली होती, कशा पद्धतीने वापर केला?
आपण पहिल्यांदा बीज प्रक्रिया केली, सॉईल चार्जर आणि रूट चार्जर आणि पेस्ट क्लिनरचे पावडर होती ती सर्व चोळून घेतली आणि त्याच्यानंतर एक तासानंतर वाफ्यामध्ये ते कृषी अमृत खाली टाकलं आणि उळं टाकून दिलं आणि 2 दिवसानंतर पुन्हा सॉईल चार्जरचा वरून स्प्रेनं ते स्प्रे दिला आणि त्याच्यानंतर पुन्हा 8 दिवसांना पंपाने पाण्याद्वारे सोडलं ते Soil charger.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. तुम्हाला काय वाटलं, तुमच्या काय अडचणी होत्या आणि हा प्रयोग तुम्ही केला, आज SCT वैदिकचे खतं वापरले, याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या अडचणी आणि वापरल्यानंतर त्या अडचणींमध्ये तुम्हाला काय फायदा झाला, तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
हो, आता पहिले आम्ही दरवर्षी उळं टाकायचो बा, सुरुवातीला पोळ कांद्यापासून तर उन्हाळ रांगड्यापर्यंत 8 ते 10 पायल्या उळं टाकीत राहायचो. पण मग असं ते दरवर्षी बसून जायचं उळं, असं इतक्या प्रमाणात चांगलं मुळवा राहत नव्हता आणि कुजाटल्यासारखं रोप राहायचं, दाट राहत नव्हतं, पिवळेपणा.
बरोबर
जवळजवळ 75% रोप तर 25-30% तर बसूनच जायचं त्याच्यामधलं.
बरोबर
तर आता याच्यामध्ये भर चांगली आणि मुळवा आहे आणि याच्यात आपण अजून रासायनिकचं एकही स्प्रे केला नाही किंवा खातसुद्धा मारलेली नाही.
भर चांगली आहे याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. म्हणजे रोप सशक्त आलं, त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारे आजाराला बळी पडलं.
हां हां, आता गावामध्ये आमच्या गावात भरपूर उळे टाकलेली आहे, पण बऱ्याच
बरोबर
बसले कोणाचे बसून गेले, कोणाचे काय झालं.
अडचणी आल्या त्यांना बसले.
बरोबर बरोबर.
या वर्षीचं वातावरण कसं वाटतं तुम्हाला? हे या आज जे आपल्या समोर जे उळं आहे किंवा रोप जे आहे, एवढं जर समजा रासायनिकवर असतं आणि या वर्षीचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये इतकं सशक्त रोप तुम्हाला मिळालं असतं का
हां, नाही नसतं मिळत. आता गावामध्येच अनुभव घेतले ना आम्ही, ते रासायनिक दरवर्षी प्रमाणे करत्या त्यांचे बऱ्याच ठिकाणी. आता आमच्या शेजारीच उळं आहे एक, याच्यावर स्प्रिंकलरवर लावलेले, पण मग भरपूर बसलेले ते असे डोके डोके धरले आणि स्प्रे भरपूर दिले, पण त्याचा काही रिझल्ट आला नाही.
रासायनिक? बरोबर बरोबर. तुम्हाला SCT वैदिकची माहिती कुठून मिळाली?
तर आपली सासवडी मोहेगावची आहे. मोहेगावचं मी ते ग्रुपवर पाहिलं आपले साल्याचे ते डॉक्टर जाधव म्हणून त्यांची शेती मोहेगावला, त्यांच्या डोंगळ्याचा प्लॉट पाहिला. तर आमचे डोंगळे होते, पण मग त्याच्यावर काही मधमाशी ते काहीच नव्हतं.
बरोबर
आणि त्यांचे जवळजवळ चालू वर्षी मे महिन्यामध्ये पाणी पडला. मे महिन्यामध्ये पाणी वारा असून त्यांचे डोंगळे एकदम सरळ ना सरळ आणि एकदम हिरवेगार होते.
बरोबर बरोबर
त्यांनी त्यांचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यानंतर मग समक्ष आपण म्हणलं पाहूनच येऊ, मोहेगाव काही लय लांब नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग ते पाहिला तर मला चांगला अनुभव आला. मग म्हणलं आपणही यंदाच्या वर्षी आपण वैदिकचा प्रयोग करून पाहू ओळ्या करताना असं.
बरं, तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी मी याच्यावर, वैदिकच्या याच्यावर.
नमस्कार,
नमस्कार.
तुमची ओळख सांगा.
माझे नाव मच्छिंद्र आप्पा साळुंके, मोहेगाव.
म्हणजे आपण आज मोहेगावला तालुका नांदगावमध्ये आहोत, बरोबर?
हां, बरोबर.
हे रोप किती दिवसाचं आहे?
1.5 महिने.
1.5 महिन्याचं रोप आहे, म्हणजे साधारण अजून 5-6 दिवसात हे लागणी येऊन जाईल, बरोबर?
हां, 5-6 दिवसात. लावायचे.
हां, हे तुम्हाला SCT वैदिकची माहिती कुठून मिळाली?
SCT वैदिकची माहिती आमची भाऊ इथं शेजारी, त्यांनी वापरलं होतं.
बरं
त्याच्यानंतर आम्ही त्यांना चांगले रिझल्ट आले. त्या रिझल्ट आल्यानंतर मग आम्ही वापरलं.
बरं. तुम्ही कसं काय वापरली, इथे काय टेक्निक वापरली?
आम्ही
Root charger, pest cleaner, soil charger, बरोबर.
हा root charger, pest cleaner आणि सॉईल चार्जरची बीज प्रक्रिया करून घेतली. हां, त्यानंतर मग बीज प्रक्रिया करून उळं टाकलं. नंतर बेडवर कृषी अमृत वापरलं, सॉईल चार्जर, आणि मग पाणी भरताना परत सॉईल चार्जरचा वापर केला.
हो, बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात तुम्ही सुरुवातीला बीज प्रक्रिया केली, रूट चार्जर, पेस्ट क्लीनरची पावडर आणि सॉईल चार्जरने तुमचं उळ्याला चोळून घेतलं, थोडा वेळ कपड्यावर वाळत घातलं आणि त्यानंतर तुम्ही बेडवरती कृषी अमृत टाकलेलं होतं.
हा, बीज प्रक्रिया केली, पावडर सॉईल चार्जर, बरोबर. वाळत घातलं, सुकवलं, टाकलं. हो, बरोबर.
मग कृषी अमृत टाकल्यावर त्याच्यावर उळं टाकलं, उळं आणि नंतर पाणी भरल्यावरती हां मग सुकवा आल्यावरती तुम्ही बेड सॉईल चार्जरने ओला केला आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा पाणी भरताय तेव्हा तेव्हा ठराविक अंतराने पाण्याबरोबर सॉईल चार्जर घालून देत आहे, बरोबर?
उळं टाकलं, सॉईल चार्जर ओला केला, बरोबर. सॉईल चार्जर सोडलं. हां हां, बरोबर.
अशा पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट केली. बरं, तुम्हाला मागच्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या याच्यात काय अनुभव आला?
मागच्या वर्षी आणि या वर्षी भरपूर अनुभव आला, कारण त्या भाऊनी वापरलं होतं ना, ते रोप बसलंच नाही, तर आम्हाला खूप प्रॉब्लेम आले.
बर.
आणि या वर्षी त्यांचं पाहून आम्ही वापरलं होतं ना, आम्हाला प्रॉब्लेम खूप कमी आले.
मी असं ऐकलं का पहिले काकांनी वापरलं, मग त्याच्यात काय?
प्रॉब्लेम रिझल्ट भेटला. हां, पहिले त्यांनी वापरलं, म्हणजे तुम्ही फोन केला होता, मी काय वापरलं नाही, त्यांनी वापरलं तर आमच्या दोन्हीच्या बांधाला बांधायचे एकदम फरक पडला, त्यांचं चांगलं आलं, आपलं बसायला चालू केलं.
बरोबर
त्यानंतर आपण वापरलं तर म्हणजे सारखं झालं दोघांचं, पण त्यांचं तरी पण रोप चांगलंच.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात रोप बसायला लागल्यानंतर तुम्ही या निर्णयाकडे आले आणि मग नंतर सगळ्यांनी मिळून वापरलं तर आता हे सगळे रिझल्ट दिसत आहे आपल्याला.
हां, वापरलं सगळ्याच. हां
बरोबर. मग आता तुम्हाला ते तुम्ही जेव्हा रेग्युलरली सॉईल चार्जर सोडताय आणि कृषी अमृत खालून टाकलेलं होतं, त्यानंतर तुम्हाला वरून काय हात घ्यायची वेळ आली का?
हां, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
काहीच नाही. म्हणजे थोडक्यात कोणत्याही प्रकारच्या आजाराला हे रोप बळी पडलं नाही.
बळीच पडलं नाही, काहीच नाही.
वास्तविक पाहता 15 दिवस उन्हाळ्यासारखं ऊन पडलेलं आहे आपल्या क्षेत्रात.
बरोबर,
बरोबर. एवढं कडक ऊन असताना सुद्धा आज ही काळोखी म्हटल्यावरती रोप किमान अर्ध तरी पिवळं व्हायला पाहिजे होतं, उन्हाने जळायला पाहिजे होतं.
म्हणजे ते लागवडीला आलं तरी पिवळं नाही झालं.
बरोबर बरोबर बरोबर
शेंडा एकदम हिरवा केला. शेंडा पूर्ण म्हणजे हिरवाच आहे. लागवडीला आल्यावर रोप पिवळं पडत, पण काहीच पिवळं नाही.
बरोबर. म्हणजे एकदम सशक्त रोप आलेलं आहे आपलं.
हा
मग आता तुम्ही ठरवलं आहे की तुम्ही पुढे कांद्याला पण वापरणार?
हा, कांद्याला पण वापरलं,
बरं बरं बरं. मग तुमचा SCT वैदिकवरचा विश्वास पक्का झाला आता.
पक्का झाला एकदम.
बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा आहे. आपण आता सगळेजण SCT वैदिक वापराल. SCT वैदिकचं ब्रीद वाक्य हे माती बलवान तर पीक पैलवान, आणि त्याचे तुम्ही यावेळेस अनुभव घेणार आहे आणि 100% जसं तुम्हाला रोपाला अनुभव आला तसा पिकाला पण अनुभव येईल अशी आपण प्रार्थना करूया आणि तुमच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा देऊया.
हो, हा.
आजूबाजूला परिसरामध्ये रासायनिक वरती तयार करण्यात आलेल्या रोपांमध्ये खूप समस्या निर्माण झाल्या आहेत. मर, रोगराई व इतर कीड यांचा प्रादुर्भाव खूप जास्त दिसून आला. मात्र SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलेल्या रोपांमध्ये अशी कोणतीही प्रकारची समस्या जाणवली नाही, ना कोणत्या फवारणीची गरज पडली. तर मित्र हो, अशाच प्रकारचं चांगल्या प्रतीचं रोप आपल्याला तयार करायचं असेल तर SCT वैदिक तंत्रज्ञान अवश्य वापरा. त्यासाठी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.